कारखाना चालवल्याच देण्याबाबत विचारविनिमय करेल आमचं मत आहे चर्मन साहेब की आम्ही देखील इथं काय गोंधळ घालायला संस्था बंद पडावा ह्या उद्देशाने आलेलो नाही की बाबा सहयोगी माझी विनंती आहे तुम्हाला पूर्ण हे ना मला वार तारीख घेऊन द्या टाव पवार साहेबांचं म्हणणं वकील साहेब वकील साहेब मागे का आपल्याला दोन शिव दिली आता खंड्याच्या शिव आता पण त्या अडचणी मग सभासदांना काय असेल मला बोला हॅलो मध्ये कोणी बोल नका पवार साहेबांचं म्हणणं थोडक्यात त्यांनी सांगावं आणि साहेबांनी सांगितलेलं की सगळ्या विषयाची प्रश्नाची उत्तरं असते देणार आहे अगदी दिवस माहातून चालत त्यामुळे माझी सर्व सभासद बांधवांना हात जोडून विनंती आहे की बाबा आपण या संस्थेचे मालक आहोत जो काही विषय प्रत्येक असणार आहे त्याच्यावरती चर्चा होऊ द्या तुम्हाला देखील सगळ्या गोष्टी कळू द्या आम्ही काय इथं आम्ही देखील वसंतराच्या परिवारातील माणसं आहोत आणि आम्ही काय तुमची संस्था आपली बंद पाडण्यासाठी प्रयत्न करत नाही पण मजेला कोणी बोलू नका सभेचा अध्यक्ष म्हणून साहेबांचा अधिकार आहे की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणार तेवढी माझ्या हात जोडून विनंती आहे साहेब आपण कारखाना सहयोगी तत्वावर चालवण्यास देण्याबाबत मंजुरी मिळण्याबाबत विचारविनिमय करणे असा आपण विषय क्रमांक न घेतलेला आहे परंतु प्रत्यक्ष सहयोगी तत्वावरती देणं म्हणजे नक्की काय शर्ती असणार आहेत किती वर्षासाठी आपण देणार आहोत माझं एक दोन मिनिटं पूर्व आपण उत्तर द्या म्हणजे आपल्याला एकत्र देता येईल की एकीकडे आपण सहयोगी तत्वावर देणार असं आपण म्हणतोय प्रत्यक्ष तर तरतूद बघितली तर सहयोग करताना प्रायव्हेट कंपनीसह सहयोग करता येत नाही सहकारी कारखान्याशी सहयोग करता येतो असं आम्हाला कायद्यातलं दिसतंय बरं ठीक आहे आपण सहयोग करताय तर आपल्या सभासदांना बाबा ह्या सहयोग म्हणजे नक्की कसं होणार आहे सहयोग हा शब्द आम्ही गेले एक महिन्याचा आला ऐकतोय परंतु प्रत्यक्ष आमच्या सभासदांचं कसं हित होणार आहे अटी शक्ती त्याच्या काय असणार आहे या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये वाहप करायला पाहिजे दुसरं माझं म्हणणं आहे की साहेब आपण आता खरं तर मला दुःख होतंय की सभासदांना विचारविनिमय करणे म्हणून आपण बोलवत असताना अगोदरच जर पत्रे पाटील साहेबांनी जर पैसे दिले तसं आपणच कबुलीत देत आहे मग आपलं तसं सगळं पूर्वी जर काय करार झाला असेल तर तसं देखील आम्हाला सांगावं मग आम्ही त्याच्यावर विचार करू कारण एकतर इथून विचारविनिमय अगोदर व्हायला पाहिजे सभासदांनी हो म्हटल्यानंतर तिथून पुढचे प्रोसिजर व्हायला हो पाहिजे पण आता आपणच त्यांच्याकडून अगोदर जर पैसे घेऊन जर ही संस्था ऑलरेडी जर ते सगळं झालेलं असेल तर मग या सभेचा फारसा कशासाठी आहे आज आमच्या सर्व सभासदांना नोटीस देखील मिळालेली नाही सर्व समासदांना वार्षिक द्या म्हणून वारंवार मागणी करतोय गेल्या दहा वर्षापासून वार्षिक अहवाल मिळालेला नाही तसेच आता आपण वारंवार आरोप केला की बाबा माझे अर्ज आहे तर ते पन्नास हजार रुपये कोणता अर्ज आहे आपण दाखवावा आपण जे आपले जे म्हणणं असेल ते ऐकू कारण आम्ही कोणताही अर्ज ही संस्था बंद पडावी या उद्देशाने दिलेला नाही कर्जाचा विनियोग व्यवस्थित व्हावा असेच अर्ज आहेत अर्ज जरी तुमच्याकडे असले तर तुम्ही समोर आला आमच्याकडे देखील अर्ज आहे आणि आमचा मुद्दा एवढा साहेब की सहयोगी करत असताना आज दादांच्या कष्टातून उभा राहिली संस्था आज लोकांनी तुम्हाला मोठ्या विश्वासानं पदावरती बसवलेला आहे आज निवडणूक झाल्यानंतर आम्ही कोणत्याही प्रकारचा अडथळा गेल्या दोन वर्षामध्ये दे कुठे देखील आम्ही अर्ज केलेला नव्हता तर आपण अजून देखील पुढची तीन वर्ष संस्था चालवा तुम्हाला कोणताही अडथळा विरोधक म्हणून आमच्याकडं असणार नाही तुम्हाला जी पाहिजे ती आमच्याकडनं मदतच होईल ऊस घालवत नाहीत असं तुम्ही म्हणताय ऊस नेण्यासंदर्भात दरवर्षी आम्ही सर्वजण जे तुमचे प्रमुख विरोधक आहोत ते विनंती अर्ज करतोय माझ्याकडे सगळे लेखे आहेत आरजेडी आपल्याला आदेश करतायत पण कधी देखील आमचा ऊस तुम्ही आणायला तयार नाही त्यामुळे माझी विनंती आहे की आपल्या संस्थेला ऊसाची गरज आहे तर आपण देखील ऊस आमचा देखील घेऊन जावा सहयोगी तत्वाबद्दल एकूण माझे बारा प्रश्न आहेत त्यामुळे आपण सर्वांनी शांततेत ऐकावं एकाच प्रश्नावरती विरुद्ध गोंधळ होऊन एवढी माझी अपेक्षा आहे आणि एकेका प्रश्नाला साहेब उत्तर देऊ शकते की आता सहयोगी विषयावर बोलत असताना त्याच्या अटी शर्ती करा ज्या आम्हाला आपण माहिती द्यावी आणि कशा पद्धतीने ह्या गोष्टी काढणार आहेत त्याच्यानंतर आपण मग पुढचे इतर जे प्रश्न आहेत की बाबा काही लोकांच्या नावावरती जे काही कर कर्ज निघले ती कर्ज आपण यातून भरली जाणार आहेत का हे साहेब प्रश्न वाचतो तुमच्याकडे यादी आहे त्यानुसार परत आपण हे का की सहकारी शिरोमणी वसंतराव काळी साखर कारखाना व ओंकार साखर कारखाना सहयोगी करार किती वर्षासाठी असेल आपली जबाबदारी व अधिकाऱ्यांचं वाटप कशा पद्धतीनं असेल आज अखेर सहकार शिरोमणी कारखान्यावरती आपले किती कर्ज आहे किती थकबाकी आहे आणि आपण कधीपासून थकबाकीत आहोत आणि आपल्याला ते कर्जाबाबतची जी काय भरण्याची जी प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीनं आपण नीलगड वाटचाल करणार आहोत कारखान्याचे सभासद शेतकरी कामगार ट्रॅक्टर मालक व अन्य इतरांच्या नावे आपण किती कर्ज उचललेलं आहे त्यापैकी किती रक्कम परतफेड झाली आहे किती बाकी आहे तसेच ज्यांच्या नावे कर्ज उचलण्यात ना आले त्यांची संपूर्ण यादी आम्हाला मिळावी रक्कम त्यांच्यासमोर किती आहे त्यांच्या नावावर उचलली त्याची आम्हाला माहिती मिळावी तसेच ती रक्कम कधीपर्यंत परतफेड परे होऊन त्या लोकांचे उतारे कोरे होतील कारण आज ते देखील आपले सभासद बांधव आहेत आणि ते देखील अडचणीत आहेत विषय माझा पाच होता प्रश्न की कारखान्यामध्ये सध्या कामावर असणारे व सोडून जाणारे असे एकूण सर्वच कामगार यांचे फायनल देणे फंड रक्कम व इतर हेडखाली कारखान्याकडे आपले किती देणे आहे गे। सोडून गेले तर देखील आपलेच बांधव आहेत काय रिटायर झाले काय मयत झाले सर्वच कामगारांच्या बाबतीमध्ये त्याचा विचार व्हावा त्यांना ते, ते कधीपर्यंत आपण देऊ शकताय आणि त्याची माहिती आम्हाला मिळावी सहा नंबरचा आमचा प्रश्न होता की साहेब यशवंत नागरी पद संस्थेची जी रक्कम आपल्या वार्षिक अहवालामध्ये दिसते किती रक्कम आपल्या किती घेतलेली आहे आणि त्यामुळे तिथल्या सभासदांना तिथलं कर्ज वाटप थांबलेलं आहे तर आपण यशवंत पद संस्थेची रक्कम आपल्याकडे किती आहे आणि ती आपण कधीपर्यंत परत फेड करणार आहोत त्यानंतरचा प्रश्न आहे प्रतिभापद संस्थेच्या बाबतीतला की प्रतिभापद संस्थेची देखील रक्कम आपण आपल्या या संस्थेसाठी आपण आप वापरली या सगळ्या एकमेकांच्या रिलेटेड संस्था आहेत विठ्ठल सहकारी सा साखर कारखाना असेल चंद्रभागा सा सहकारी साखर कारखाना असेल यशवंत नागरी पद संस्था असेल प्रतिभा नागरी पद संस्था असेल ह्या सगळ्या आपल्या ज्या पूर्वजांच्या कष्टातून उभ्या राहिलेल्या आणि एकमेकांच्या संबंधित असणाऱ्या संस्था आहेत तर एका दुसरी दुसऱ्या तिसरी अशी बंद पडायची जी, जी काही साखळी व्हायला लागली ही साखळी तुटणं गरजेचं आहे आणि प्रतिभाजी आपल्याकडे किती पैसे आप कर झाले ते आपल्याला त्याच्यापर्यंत तुम्ही परत देत ओंकार साखर कारखान्याकडून आपण किती रक्कम घेतली व त्याचा विनिग्रगत करणार त्याची देखील आम्हाला माहिती द्यावी कारखान्याकडे असणारं जे एकूण कर्ज आहे त्याची जी परतफेडी एम बँकेचं आपल्याला वार्षिक टॅगिंग काय आहे वर्षाला आपल्याला एमिसी बँकेला किती कोटी रक्कम भरू लागते त्यांचं किती कर्ज आहे व इतर ज्या वित्तीय संस्था आहेत त्या बाबतीमध्ये संस्था ज्या संस्थेचं आपल्याला कर्ज असेल तर ते आपल्याला वर्षाला साधारण किती कोटी रक्कम भरल्यानंतर आपला कारखाना कर्जमुक्त होणार आहे ते किती वर्षात कर्जमुक्त होणार आहे त्यानंतर प्रश्न नंबर माझा अकरा आहे सभासद अनामत कोटी जमा असणारे जे काय पैसे वर्षानुवर्ष पंचवीस तीस वर्ष झालं ते देखील आपल्या दादांवरती विश्वास ठेवून सर्व आपल्या पूर्वजांवरती विश्वास ठेवून त्या लोकांनी इथं पैसे भरलेले असे हजारो लोक आहेत दरवर्षी आपल्याला वार्षिक अहवालामध्ये जे ऑडिट रिपोर्ट असतो त्याच्यामध्ये त्याची नोंद होती तर तिची अनामत रक्कम त्यांच्या आपल्याकडे आहेत त्या लोकांना आपण सभासदत्व का दिले नाही त्यात काय अडचणी आहेत त्यांना सभासदत्व आपण देणार आहात का आणि देणार असाल तर देणार नसाल तर त्या लोकांचे पैसे परत करण्यासाठी आपण काय तरतूद केलेली आहे का त्यानंतर विषय माझा शेवटचा आहे की प्रश्न बारा महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ मधील कलम नुसार सभासदांना वार्षिक अहवाल ताळेबंद आजची ही सभा असते आधी मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा त्या सभेचं जर नोटीस तुम्ही वाचलं तर त्या नोटीसीमध्ये विषय काय सगळे आर्थिक विषय की मागच्या वर्षामध्ये एक वर्षामध्ये काय व्यवहार झाला कुठला आपण कर्ज घेतली किती परतफेड झाली हे आर्थिक लेखाजोखा मांडून त्या आर्थिक लेखाजोख्याला आर्थिक जो जमा खर्च झाला त्याला मंजुरी घेण्याची सभा असते मग आपल्याला आपण एक सभासद म्हणून आपल्याला जर कुठला आकडाच कळत नसेल एक मिनिट नाही आता शेवटचा एक मिनिट राहिला साहेब एकच मिनिट साहेब आपल्याला बोलले बापूर नाही मी प्रश्न विचार काही चुकीचं मी बोललेलं नाही प्रश्न वाचतो आहे का नाही नाही तसं दम दिवस दमधा का साहेब झालं तुमचं साहेब आम्ही शांत आहे तुम्ही आता दिवस मावळेपर्यंत म्हणलाय की साहेब दिवस मग पर्यंत म्हणलाय बाय असा आहे ठीक आहे शेवटचा प्रश्न राहिलायचो बरोबर आहे आपल्या कामामुळे सगळ्या संस्था बंद देखील आम्हाला कल्पना आहे ना एक प्रश्न शेवटचा राहिलाय ना रहे। वैयक्तिक आरोप करू नका मी वैयक्तिक आता एवढं ऐकलं मी माईक बंद केलाय माईकच्या आरोप राहिला त्यांचा माईक बंद केलाय ना महाराष्ट्र सकाळी पुस्तक आहे काय वार्षिक आवाज काळेबंद पत्रक आहे ते आम्हाला सर्व सभासदांना मिळावं हे असे बारा प्रश्न विचारले बा विनंती आहे साहेब आपल्याला की एकच मिनिट फक्त आपण मला मिळू द्या की आपण सहयोगी तत्वावर देणार आहात त्याच्या अटी सर ते आम्हाला सांगणार आहात दुसरीकडे काल बोत्रे पाटलांनी जे ओंकार कारखान्यावरती चाळीस वर्षासाठी जर घेतला त्याच्यामुळे संग्रम होतोय आपण या सगळ्या गोष्टीचा खुलासा केल्यानंतर सभासद काय निर्णय घेतील तो सगळ्यांना मान्यता असणार आहे त्यामुळं संग्रम कुठे येतोय साहेब की आपण दुसरी गोष्ट मागू जर सरकार नाही माग बंद केलं मी का सांगू माझं म्हणणं आहे विठ्ठल परिवारात विठ्ठल कारखाना असेल चंद्रभागा कारखाना असेल या एकत्र संस्था आहे तर तुम्ही सहयोग करायचा आहे तर विठ्ठल कारखान्यात तुम्हाला प्रायव्हेट होऊ शकते तुम्ही सकाळी ठेवा तुम्ही चालवा हे कुठला विषय वाचत आहे थमाता हे थमाता दोन मी बोलतो दोन खाली बसा खाली बसा आता गोळी टाकावर काय एवढं सांगतात सांगतो मी आता बोलतो आता बघा महाराष्ट्र सहकारी बँक दोन हजार वीस एकवीस काळा बांधकाम सुरू करण्यासाठी कारखाना राज्य बँकेने प्रस्ताव सादर केला होता परंतु तेवीस आठ दोन हजार वीस रोजी काही लोकांनी बँकेकडे तक्रार अर्ज केलेल्या सादर तक्रारीकडे बँकेत कारण असलेले पन्नास हजार क्विंटल साखर कमी असल्याबाबत कळविण्यात आले आहे आणि त्यामुळे बँकेने तक्रारी अर्जाची चौकशी लावल्याने राज्य बँकेने पंधरा दहा दोन हजार वीस रोजी पूर्ण हंगाम खर्चासाठी मंजूर केलेली रक्कम एक ते दीड महिना उशिरा आपल्या साखर कारखान्याला मिळालेली आहे तर आम्ही तुम्हाला मंजूर अर्ज दिला आम्ही सगळं करून दुसरा विषय दुसरा विषय रोजे दोन हजार वीस ची एफ आर पी ऐका एफ आर पी अर्धा न केल्यामुळे केल्यामुळे आयुक्त आयुक्तांकडे राज्य सरकारी बँकेकडे तक्रार अर्ज केला होता सदर तक्रार अर्जामध्ये एकवीस बावीस करता कारखान्यात कारण परवण्यात देऊ नये अशी जी पण प्रत आहे ती पण आम्ही त्यांना लेखी स्वरूप आम्ही त्यांना सगळं पाठवतो आता विषय महत्वाचा वाढलेला आहे आता जे बाकीचे प्रश्न तिने मांडलेले आहेत त्याचं प्रत आता कुणाचं कर्ज कुणाच्या नाव्यावर किती आहे ते आम्हाला जाहीरित्या आम्हाला सांगता येत नाही ते रिसर्च तुम्हाला आम्ही तुमची तुम्हाला सगळ्या गोष्टी आम्ही पाठवतो कारण सभासाद नावावर मिळालं सगळं आता ते सुद्धा सांगितलेलं आहे ते सुद्धा पत्र आम्ही तुम्हाला सगळं काय असं दिली की, दे की, की ते व्यवस्था आम्ही त्या माध्यमातून देतो आता फक्त कुठल्या बँकेचं कुठल्या सभासाद नावावर किती उचललं की सरकारच्या कायद्यानुसार या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती उघड ज्या रीती आपल्याला त्या नाही कागद आमच्या ना मी देतो आता विषय राहिला सरकारी आपला जो आहे कायदा आहे कुठला दोन हजार वीस सालचा सहयोगीचा सहयोगीचा कायदा कायद्याप्रमाणे तुम्हाला मी वाचून दाखवतो त्या हिशोबाने ऐकूनच आता ऐकूनच ऐकून आता आता ऐका मला सांगा दोन हजार आता तुमचं ऐकलं सहकारी हा कायदा आहे सहकारी साखर कारखाना सहयोगी तत्वावर करण्याच्या अति निकष व कार्यपद्धत महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीस सात चे करून वीस नुसार आता या बघा मला सांगा परिजीवन आर्थिकदृष्ट्या सक्षम असावी म्हणजे पुढचा कारखाना जो घेणार आहे तो आर्थिकदृष्ट्या पुढचा कारखाना सक्षम असावा दुसरा विषय संबंधित साखर कारखान्याची सरकारी स्वरूपाला कोणत्याही प्रकारची बाधा नाही आता परिजीवनची अंमलबजावणी करता जाईल आता ती जर मी तुम्हाला ध्यान येते सांगितली ती परियोजना संबंधित कारखान्या समाज हितात कोशेत असावी सार्वजनिक हिताची असावी आणि एकंदरीत सहकारी चळविला हितकारक असावी आता मला सांगा जो मी मागा तुम्हाला सांगितलं सभासदांचा उद्देश काय तुम्हाला मताचा अधिकार मिळणार तर मिळणार आहे तुमच्या उशा चांगला मिळणार आहे तर मिळणार आहे तुमचे संचालक मंडळ सगळे अधिकार राहणार आहे तर राहणार आहे पाच वर्षाला संचालक मंडळाची निवडणूक होणार आहे तर होणार आहे कारखान्या चेअरमन दोन महिन्याला कारखान्याच्या संचालक मंडळ मीटिंग घेणार आहे तर घेणार आहे आता मला सांगा हे सगळ्या गोष्टी आणि तिने सांगितले किती वर्षाचा वगैरे तर हे आता आपल्या आपल्या सर्वांच्या कृपेने ती वकील झालेले आहे तर माझं काय मत आहे ते वकील जे आपल्या संधीची लॅब लिटी आहे ते लॅब लिटी राज्य आता मी सांगतो मला सांगा तुम्ही इथले हा प्रस्ताव कुठे जाणार आहे तर साखर ऐकता जाणार आहे साखळी आपल्याकडनं कुठे जाणार आहे आपल्या सहकार मंत्री साहेबांकडे जाणार आहे आणि तिथून कॅबिनेट जाणार आहे त्याच्यामुळं भोत्रे पाटलांची ती किती पहिल्यांदा मी ते पण सांगतो बोत्रे पाटील आम्हाला चाळीस वर्ष द्या चाळीस वर्ष द्या असं ते आम्हाला म्हणत होते आणि मग मी त्यांना काय म्हणतो साहेब सरकारचा कायदा काय सांगतो सहयोगीचा त्या तत्वाच्या धोरणानुसार आपण पुढं जाऊया तर आता हे सगळं वाद करत बसलो असतो तर हा सिद्ध चालू झाला असता का मग म्हणून आम्ही तिथं काय सांगितलं की सहकार्याच्या सहयोगी तत्वाचा जो कायदा आहे त्या हिशोबाने आपण पुढे जाऊया त्या हिशोबा त्यांनीही मान्यता दिली त्यांच्याकडनं काल चुकून तिथं बोलण्यात आलं त्यांची दुसरी क्लिप तुम्ही बघितली का त्यांनी स्पष्ट सांगितलं की बाबा हे गव्हर्नमेंट जी सहयोगी तत्वाची काखानदार आहे हा तुमच्यापासून ठराव एक महिना लागतो पुढे जायला महिन्यात ठराव रस्त्या सकरा गेल्यानंतर परत तिथनं पुढं ती शिकत चालू झाली किती वर्ष द्यायचा आपली लॅब किती आहे हे सगळी जबाबदारी ओंकार शुगर घेणार आहे हा प्रस्ताव उत्तर तुम्हाला मिळालं सगळे पैसे नियंत्री करायची जबाबदारी आहे जे आता इथं आता परवादेशी पीएनबी बँक आम्ही नील केलेली आहे स्टेट बँक आम्ही नील केलेली आहे ग्रामीण बँक आता थोडी राहिली आणि बँक ऑफ इंडियाचं सुद्धा माझं बोलणं चालू आहे इकडनं वरिष्ठ लेव्हलना प्रस्ताव दिलेला आहे वटावर मोजणे इतके चार पाच लोकांचा काही विरोध होता पण बाकीच्या सगळ्या समाजाचा हेतू एकच आहे की कारखानदारी चांगल्या पद्धतीने चालली पाहिजे टिकली पाहिजे आणि माझ्या उसाला दर चांगला मिळाला पाहिजे ही मानसिकता होते काही लोकांनी गेल्या तीन चार महिन्यापासून वातावरण दूषित केलं संस्था अडचणीत आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही मागच्या तुम्हाला सांगितलं की बाबा सहयोगी तत्वावर का देण्याची वेळ आली तर ह्याच लोकांनी आता सांगितलं तक्रारी अर्ज कधी कधी दिलेत कधी नाही पैसे उपलब्ध झाले तर ही लोक तिथे बँकेत दे सांगायची घेणी साखरपोती विकली म्हणजे एक अर्ज गेला की त्याला दोन ते तीन महिने जवळजवळ प्र ते मंज म्हणजे सगळी चौकशी करायला जा। जायचं आणि गेल्यानंतर पैसे सिजन चालू झाल्यानंतर पैसे उपलब्ध व्हायचे आणि त्यामुळे ही कारखानदारी अडचणीत झालेली आहे जितनं कर्ज मंजूर केलं तिथेही काय ठराविक लोकांनी अर्ज तक्रारी अर्ज ह्याच लोकांनी दिल्या त्याच्यामुळे त्यांच्या सभासदांनी त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे आज जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के एक म्हणजे चार पाच लोकं सुटली तर जवळजवळ सगळ्या लोकांचं मत सहयोगी तत्वावर देण्यास काय हरकत नाही असा ठराव पास करायला मान्यताच त्यांनी सभासदांनी दिलेली आहे पुढची प्रोसिजर कशी आता पुढची प्रोसिजर आपल्याला आज सहयोगी तत्वाचा ठराव झाल्यानंतर एक महिना दोन महिन्यात आम्ही तो प्रस्ताव साखर आयुक्ताला सबमिट करू आणि साखर आयुक्ताला सबमिट केल्यानंतर साखर आयुक्तांची शिफारस घेऊन तो सरकार दरबारी प्रस्ताव जाईल त्यांच्या कमिटीच्या जा याच्यातून शिफारस होऊन तो प्रस्ताव राज्य सरकारकडे जाय जाईल आणि राज्य सरकारचा माध्यमातून ती मान्यता मिळाल्यानंतर हा सहयोगी तत्वावर साखर कारखाना देत असताना सगळ्या सभासदाचे अधिकार तसेच राहणार आहेत संचालक मंडळाची मिटिंग आपली दोन महिन्याला होणार आहे कारखान्याचे चेअरमन हे संचालक मंडळाची मिटिंग घेणार आहेत सभासदांचा लवकर ऊस आणणार आहे आणि आलेल्या आले ऊसाला चांगला दर्ज येण्याच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन अतिशय योग्य पद्धतीने केलेलं आहे आता आला की जो कारखान्याबाबत आता सगळ्यांच्याच माध्यमातून तुम्ही स्वतःनी सगळ्यांनी बघितलेलं आहे खरोखर जी सभासद वैतागला आहे त्याच लोकांनी कारखानदारी ही अडचणीत आणलेली आहे आणि हे आज चित्र स्पष्ट झालेलं आहे तुमच्या सर्वांच्या साक्षीने आणि मग सभासदारणतो वैतागून ठराव मी आम्ही कोण मांडाबिंडा ना म्हणलेलो नाही त्यांनी स्वतःहून उठून उ म्हणजे इतक्या एवढा त्रास ह्या लोकांना झाला आहे कारण हे जे तक्रार लोकं करतात त्यांचा एक टन ऊससुद्धा साखर कारखान्याला कधी आलेला दिसत नाही आता त्यांनी सांगितलं आमच्या नोंदीच घेत नाहीत नोंदी दुसऱ्या कारखान्याला दिल्या जातात आणि ऊस मात्र आपल्यावर अजिबात घातलेला जात नाही हे आम्हाला सातत्याचं रेकॉर्ड आमच्याकडे आहे त्यामुळे सभासदांनी त्यां सभासदांनी त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे आता सगळ्याच्या मतानं आम्हाला ठराव तो मंजूर करावा लागणार आहे कारण सगळ्यांनी सांगितले कारण एखादा जर संस्थेला बाधा आणत असेल बरं त्यात तथ्य काय आहे का ह्या चार चार वर्षात तीन चार वर्षात ह्या लोकांनी कायम तक्रारी दिलेल्या आहेत आणि त्यात तथ्य काहीच नाही हो फक्त वाटोळ एवढं झालं की सभासदांचं या संस्थेचं झालं झाल्यामुळे सभासदारांचं वाटोळ झालं कारण क्रशिंग तेवढं आम्ही करू शकलो नाही आणि मग ही वेळ आमच्यासमोर आलेली आहे त्यामुळं आम्हाला तो ठराव सगळ्याच्या मतं आल्यानंतर तो ठराव आम्हाला मंजूर करावा लागेल कायदा कायद्याचं काम करेल किती वर्षासाठी वगैरे कसं आहे त्याची लॅबिलिटी सगळी बघितली जाते आज बा कारखान्याचं एकूण कारखान्यावर बोजा किती आहे कर्ज किती आहे सभासदा देणी किती आहेत इतर अनसिक्युरेड लोन किती आहे हे सगळी त्याची बिहरीच केली जाते आणि ते आपण साखर आयुक्ताकडं तसा प्रस्ताव आपण देणार आहे आणि मंत्री समिती त्याच्यावर निर्णय घेणार आणि त्या पद्धतीनं ते पुढं आप आपल्याला म मंजूर देतात असं आम्ही काय चाळीस वर्ष पंचवीस वर्ष दहा वर्ष पंधरा वर्ष असं होत नाही तर ती मंत्री समिती त्याच्यावर निर्णय घेत असते